व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. फॅन लावले मी, फॅनचा पण आवाज येत असेल तुम्हाला. म्हणले थोड्याशा गप्पा मारूया तुमच्याशी, कारण नेहमी नेहमी कामाचंच असतं. तर सगळं आवरून झालं आहे, तर आता थोडंसं वेळ आहे, तर मी माळा करून घेते. म्हणजे घटावरती, ज्याला आमच्याकडे ह्याला माळा बोलतात, झेंडूच्या फुलाचा आणि आंब्याच्या पानाचा मान असतो. तर आंब्याचे पानं, खाली आंब्याचे झाडं आहेत तिथं घेऊन येते आणि फुलं मार्केटमधून आणते. रेडीसुद्धा हार भेटतात ह्याचे असे माळा, पण मला हे असं केलेलं खूप छान वाटतं, कारण गावाकडे आजी बसून करायची तर आम्ही बघायचो, तिला मदत करायचो. आणि गावाकडे फुलारी, फुलारी म्हणजे 12 बलुतेदारमध्ये फुलारी एक हे असतात जे फुलं हे करतात. म्हणजे सकाळी ते टोपल्यामध्ये घेऊन येणार आणि तुमच्या घरी ते हे हार जे काही आहे ते देणार, मग त्याच्या बदल्यामध्ये त्यांना धान्य द्यायचं असतं. आत्ता ती पद्धत आता गावाकडे काय माहिती आहे की नाही, मी एवढ्यात पाहिलेलं नाही आहे. आणि वर्षाला जे तुमच्या शेतात पिकतं तुमच्या ऐपतीप्रमाणे त्याच्यातलं त्यांना त्यांचा हिस्सा द्यायचा असतो. हे देवाणघेवाण असायची, म्हणजे हे कामं आपसूक व्हायचे. आणि आपण वेगळं काहीतरी पूजा असेल त्याला हार ते दिलं तर त्याचं काहीतरी वेगळं हे असतं, म्हणजे देणं असं असेल असेल शिदाबिदा असं देतात. तर ती मला वाटतं ती पद्धत खूप छान होती. म्हणजे हे कामं व्हायची, म्हणजे आपल्या घरातलेच धान्य दिलं की त्यांनाही धान्य मिळायचं, आपणालाही ह्या सगळ्या गोष्टी आरामात बनवून मिळायच्या. आणि गावाकडे घरी आजी आई किंवा ह्या असतील तर हे सगळं घरी अगदी चुलीवर स्वयंपाक असायचा, आधी तर गॅसवर नसायचं स्वयंपाक. तर तेव्हा ते सगळं करून ह्या त्या स्वतःही करायच्या. आणि आमच्याकडे जागरण गोंधळ असतं नवरात्रीमध्ये, तुळजापूर ह्याच्यामध्ये तालुका जिल्हा, हां, तर मामाचं गाव जळकोट आहे, तर त्यांच्या घरी परडी आहे आजीकडे. तर ते जागरण गोंधळ असायचं रोजचं. परडी म्हणजे हे जोगा मागायला जायचं, परत बिना चप्पलचं हे करायचं. मीही 9 दिवस नवरात्रीत चप्पल वापरत नाही. ते एक मला वाटतं आपल्या शरीराला एक ती सवय व्हायला पाहिजे म्हणून हे नेम केलेत. म्हणजे आपले काय बोलतात गावदेवीला जाणं बिना चप्पलचं यायचं, ते कुठं तर तुमच्या शरीराचा एक एक्सरसाइज असतो. म्हणजे जे जुनं आहे ते सोनं आहे म्हणतात ना, तेच बरोबर आहे. तर अशा सगळ्या गोष्टी गावाकडे आरामात होऊन जायच्या. तर ही एक माळ झाली, मी काढून ठेवते तुमच्याशी गप्पा मारत. तर इथं तितके नेमं जमत नाहीत, आपण एकटेच राहतो, घरात कामं असतात. माझं तर शिलाईचा सीझन असतो, त्याच्यात गरबा खेळायला जायचं असतं, परत मला इकडे तिकडे जायचं असतं. थोडासा रात्र झाले, अंधारात मला पटकन ओवायला दिसते की नाही म्हणून मी चष्मा बाजूला ठेवले, कारण ही सुई जी रेग्युलर मी वापरते ती सुई नाही, ही सुई दुसरी घेतली, कारण ती सुई कुठं ठेवले माहिती नाही.
असं होतं कधी कधी, कारण माझं रेग्युलर काम असतं शिलाईचं, माझं इकडं तिकडं जाणं असतं, म्हणजे आश्रमात इकडे, त्यामुळे मला थोडासा वेळेचं हे असतं. म्हणजे मला सगळीकडे जायचं असतं, घरातलं पण करायचं असतं, स्वतःच्याच हातनं करायचं असतं, गरबा पण खेळायला जायचं असतं, तर होऊन जातं मॅनेज केल्यावर. थोडंसं हे वाटतं, त्यात उपास करते, फळावरतीच करते मी, फक्त फळं आणि दूध, दही, ताक हे करते, बाकी काही खात नाही आणि बिलकुल भूक लागत नाही, काहीही वाटत नाही, म्हणजे होऊन जाते. ती कुठली ताकद आहे त्या अंगामध्ये माहिती नाही. नाहीतर रिकाम्या वेळेस एकदा जेवलो उपास असलं तर संध्याकाळी परत काहीतरी खाऊ, परत दुपारी काहीतरी खाऊ, म्हणजे कशी ती मनाची मला वाटतं हे असते, शक्ती असते. आत्ता सकाळी मला वाटतं एखादं ॲपल किंवा सीताफळ, केळी आणि दुपारी एक डाळिंब असं काहीतरी खाल्लं आणि संध्याकाळी थोडंसं, तरी काही भूक लागत नाही. गरबा खेळायला जातो, सगळे कामं करतो, तर तेव्हा एक देवी अंगात ताकद देते, ते जमतं. आणि जेव्हा आपल्याला डाईट करायचं असतं, डॉक्टर सांगतात कमी खा, कमी खा, कमी खा, तेव्हा एक हे खाऊ की ते खाऊ, ते खाऊ की हे खाऊ, विचारल्यानंतर डॉक्टर बोलतात हार्मोन चेंजेस आहेत आणि हे चेंजेस आहेत आणि ते चेंजेस आहेत करत इतकी भूक लागते, इतकी भूक लागते, नको त्या गोष्टी पण खाण्यात येतात. मला वाटतं हे ह्याच्यात कशी काय ताकद मिळते माहिती नाही, देव जाणे. मी तर सगळंच करत असते, असं नाही की शिलाईचं काम करत नाही, घरचं काम करत नाही, उपवास आहे म्हणून आराम करते असं नाही. कुठं जायचं असेल तर जाते. बऱ्याचदा विचारलं जातं मला की तुम्ही म्हणजे बिना चप्पलच्या कशा का, मी म्हणलं नाही आमच्याकडेही आहे. आणि जिथपर्यंत जमतं तिथपर्यंत करायचं, जेव्हा नाही जमणार तेव्हा हे करायचं. आणि सुरुवातीच्याच पहिल्या दिवशी जेव्हा घट मांडते मी, त्याच दिवशी मी देवीपुढे प्रार्थना करते, बाई तू बघ, जेवढं जमेल मी तुझी सेवा करेन आणि जेव्हा हे होईल तेव्हा मी हे थांबेन, तुझीच लेक आहे असं म्हणून प्रार्थना करून जेव्हा कामाला सुरुवात करते, काही काही वाटत नाही. आणि दसरा झाला, उपास सुटला की चला परत हे. आणि जे म्हणजे एक किती ती महिमा आहे ना त्या ह्याचं, जे आपण किती मानतो त्या गोष्टीला, मानलं तर सगळं, नाही मानलं तर काहीच नाही आहे. आणि शिलाईचं काम रेग्युलर चालू आहे. तर बऱ्याच जणांचं हे वाटायला लागले की तुम्ही व्हिडिओ टाकत नाही आहे, ऑर्डर देत नाही. तर ह्या दसऱ्याची सगळी साफसफाई हे ते व्हिडिओ मी शूट केलेत, पण मला ते एडिट करायला ना अपलोड करायला जमत नाही आहे. जसं जसं जमेल तसं तसं हे करेल. आणि थोडीशी दसऱ्या म्हणजे हे साफसफाईच्या ह्याच्यानंतर मला थोडंसं बरं नव्हतं, तर 2 दिवस मला काहीच मी करू शकत नव्हते. तुम्ही बोलतील एवढ्या का माळा बनवून ठेवता, तर मला जसं वेळ मिळतो फुलं आणल्यावर मी बनवून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे पटकन होऊन जातं. सकाळी जेव्हा आपण पूजा करतो जेवढं जमतं, असं नाही की खूप करून ठेवते, पण थोडेफार करते. आता मी हे ट्राय करते बिना सुईचं, तर दिसणार नाही, तर चालेल परत थोडं हे घालते. तर सीझनला बोलतात ना की फुलांना ह्याला कसा हे असतो, झेंडूचे फुलं रिकाम्या वेळेस कोणी विचारत नसते आणि आत्ता त्याचा मान आहे. म्हणजे निसर्गाने सगळ्या गोष्टीला काही ना काही महत्त्व दिलं की त्याचं महत्त्व आपणाला कळतं. आपणच असे आहेत जे की आपण आपल्या नेम बेम जुने जे काय आहेत ते न पाळता सगळं आपल्या शरीराची वाट लावून घेतो. खाण्यापिण्यामध्ये नेम करत नाही, झोपणं किंवा हे करणं. आणि उपवासाचं मला वाटतं एक हे आलं होतं सुविचार किंवा एक अशी स्टोरी आली होती की उपवास करण्यामध्ये तुम्ही हे उपवास करा की मी कोणाची निंदा करणार नाही, कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, कोणाची बरोबरी करणार नाही, मी मेहनत करेन. खरंच हे किती छान आहे ज्यांनी काही हे केलं म्हणजे हे पण एक हेच आहे. म्हणजे तुम्ही जसं विचार करता तशा त्या गोष्टी घडतात. कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही. कधी कधी कसं असतं, जे परिस्थिती दिसते ती परिस्थिती कदाचित आपणाला दिसते वेगळी आणि असते वेगळी. त्यामुळं कोणाबद्दलही आपण काहीही बोलतात ना, जज नाही करायचं, हे सगळ्यात हे आहे. कारण काय माहिती आपणाला दिसतं ते तिथं ते नसतं. बोलतात ना, लांबून डोंगर साजरं, तसं किती हिरवंगार किती छान ते दिसतं लांबून झाडी बिडी, लांबून एखादं डोंगर बघितल्यानंतर. आणि जसं जसं तुम्ही त्या डोंगरावर चढेल तर ते काट्या कुट्या त्याच्यातून हे म्हणजे एक कठीण तो प्रसंग असतो. तर बऱ्याच जणांच्या आयुष्यात अशा गोष्टी घडतात जे आपल्याला माहिती नसतात. आपल्या बोलण्यामुळं कोणी दुखवलं जातं किंवा कोणाला वाईट वाटतं. तर ह्या गोष्टी शक्यतो करायचं नाही. म्हणजे ह्या उपवास असल्यावरच नाही, नेहमीच हा आपला स्वभाव तसा ठेवायचा की कुणाबद्दल मागे बोलायचं नाही. काय वाटत असेल तर आपणाला जमत असेल तर त्यांना मदत करायचं, नाहीतर आपण शांत बसायचं, सगळ्यात चांगलं आहे. जो करेल तो भोगेल हे आहे. आणि इथं केलेलं आपणाला इथेच फेडावं लागतं, ही गोष्ट आहे. कारण जे तुम्ही करता ते तुम्हाला परत मिळतं, हे निसर्गाचा नियम आहे म्हणजे आहे, आणि तो कुणालाच चुकलेला नाही. त्यामुळे ह्या गोष्टी मी तरी हे करते म्हणजे की नाही बाबा चला, आपणाला नाही माहिती ना तर कोणाबद्दल काही आपण चर्चा करायचं नाही. ऐकण्यात आलं तरी आपण हे नाही करायचं. अगर ते गरज असेल त्या माणसाला तर आपण मदत करायची, नाहीतर सोडून द्यायचं. कारण काय असतं, कधी कधी आपणाला जसं वाटतं तशी ती परिस्थिती नसते त्या माणसाची. म्हणजे मी जे आपण बोलतो त्याच्यावरून हे करते. कारण माझी आजी नेहमी म्हणायची की जो करेल तो भरेल, ज्याचे कर्म त्याच्यासोबत. आपणाला चांगलं करायचं होत नाही तर आपण वाईट नाही करायचं, ह्याला सोडून दुसरे आपण विचार करायचे नाहीत. जमलं तर मदत करा, नाही जमलं तर सोडून द्या. ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती जो तो आपला जगतो, जो तो त्याच्या कर्माने आपले फळ भोगतो. तर आपण देवाचं जेवढं करतो हेही नियम पाळणं खूप गरजेचं आहे. मला खूप छान वाटलं. म्हणजे आत्ता असाच विषय निघाला तर मी काय असं प्लॅन करून हे सांगायचं, हा विषय मांडायचा असं काही नव्हतं. म्हणजे हे आपण हार करेपर्यंत त्यांच्याशी गप्पा मारू. कारण नेहमी शिलाई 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 शिलाई, दुसरे काय दिसतच नाही, नऊवारी पण दिसत नाही असं खूप जणांची तक्रार आहे. तर नऊवाऱ्यांचे आहेत ऑर्डर, पण नाही जमत आहे हे करायला, कारण त्याच त्याच कलर यायला लागले. तर काम खूप छान चालू आहे.
कधी कधी थोडेसे आपले प्रॉब्लेम असतात, शारीरिक, मानसिक, त्याच्यामुळं थोडंसं मागे पुढे होतं. जे ते दिसतं तसं नसतं, तर त्या गोष्टी पण लक्ष द्यावं लागतात. घरात सगळे कामं असतात. छोटी मुलगी 12वीला आहे, मोठी घरात काम करते, ते पण खूप महत्त्वाचं आहे त्यांच्याकडे लक्ष देणं. त्यात मीटिंग असतात, बाहेर जाणं असतं, ते सगळं हे करून जसं जमते तसं करते. आणि यूट्यूबच्या व्हिडिओला कधी व्ह्यूज येतात, कधी येत नाहीत. म्हणजे चालेल, जसं येतात तसं आपणाला ऑर्डर मिळतात ना, बस झालं. आपण लोकांपर्यंत डिझाईन पोचवायची, ती डिझाईन कोणाच्या ना कोणाच्या कामी येईल, कोणाच्या ना कोणाला त्याचा फायदा होईल, हा विचार करून मी रेग्युलर व्हिडिओ टाकत असते. तर त्याच्यात थोडंसं मागे पुढे व्हायला लागलं. तर काय झालं असं म्हणून मला, कारण माझा हा जो नंबर आहे ऑर्डरसाठी तो सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावरती डायरेक्ट मेसेज येतात आणि फोन येतात, ताई तुम्ही बरे आहेत ना? तर खूप छान वाटतं सगळे हे केल्यानंतर. पण व्हिडिओला व्ह्यूज नाही आहेत तर तेव्हा कधी कधी वाईट वाटतं की बाबा इतकं आपण मेहनत करतो, इतकं म्हणजे छान डिझाईनचे ह्याच्याबद्दलच माहिती देतो, तर आपल्या व्हिडिओला व्ह्यूज नसतात. आणि ज्यात एक एक व्हिडिओ असे असतात की ज्याच्यात काहीच नसतं आणि त्याला व्ह्यूज असतात, असं वाटतं कधी कधी. मी म्हणले ठीक आहे, ज्याचं त्याचं हे आहे, ज्यांना जे बघायचं ते बघायचं, आपल्याला काय घ्यायचं ते आपण ठरवायचं असतं, चांगलं की वाईट, काय शिकायचं ते आपल्या हातात असतं, तर ते महत्त्वाचं असतं. म्हणून मी जास्त त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. जितकं मला जमतं तितकं मी शिलाईच्या ह्याच्याबद्दलच हे करते. मी पर्सनल काय दाखवू, पर्सनलमध्ये काय नसतंच तर काय दाखवणार आहे. मी कुठे गेले तर व्हिडिओ शूट केले तर ते दाखवते, आमच्या बायकांचा काय कार्यक्रम असेल तर ते दाखवते. आता त्याला सोडून काय दाखवू, घरातलं काय दाखवणार, रोजचं स्वयंपाक हे ते, तर ते मला जमत पण नाही. आणि तो माझ्या म्हणजे माझ्या चॅनलचा तो विषय पण नाही आहे. माझ्या चॅनलचा विषय आहे Stitching With Surekha. तर माझं शिलाईचं कटिंग हे ते कटिंग आणि ह्याचं लाईव्ह पण करत होते, पण नेटमुळे तेही सुटलं. बाकीचे मी व्हिडिओ एडिट म्हणजे कटिंगचे आणि शिलाईचे शूट केलेत, पण एडिट करायला जमत नाही. तर असं तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. नवरात्रीबद्दल जे काही उपास आणि बाकी जे काही मी एका स्टोरीबद्दल बोलले ते लक्षात ठेवा आणि मस्तपैकी आयुष्य जगा. कोणाबद्दल कोणाचं चांगलं नाही करायचं हो तर वाईट करू नका, कुठलेही वाईट विचार मनात आणू नका. दुसऱ्यांबद्दल चांगलाच विचार करा, स्वतःबद्दल चांगले विचार करा, म्हणजे सगळ्याच गोष्टी व्यवस्थित घडत जातात. आपल्या शरीराकडे लक्ष द्या, मेन शरीर असलं तरच सगळ्या गोष्टीत. आणि मस्तपैकी नवरात्री करा, उपवास करा, वजन कमी करा, नंतर पण ते थोडंसं तसंच ठेवण्याचा प्रयत्न करा. मी करते म्हणते पण जमत नाही, तुम्हाला जमतंय का सांगा. तर चालेल, चला तुमच्याशी मस्त गप्पा मारल्या आणि खूप छान वाटतं. असं समोर सगळे बसले तर मी तुमच्याशी बोलते असं एक ते फील येते, म्हणून मी म्हणले चला एक हार करत करत आपण बोलूया. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.